Psycho killer, लेखक Niranjan Medhekar, प्रकरण आठवं. अजय, सूर्या आणि मँडी जुना बाजार ओलांडून शनिवारवाडेपाशी पोहोचले तेव्हा त्यांच्या जीवात जीव आला. गेल्या वीस मिनिटात त्यांनी जेवढ्या जोरात सायकली हाणल्या होत्या तितक्या आयुष्यात याआधी कधीच चालवल्या नव्हत्या. वाचलो यार थोडक्यात, सूर्या अजयच्या शेजारी आपली सायकल आणत म्हणाला. मँडी त्या दोघांच्या थोडा मागे होता आणि निमूट पॅडल मारत होता. सूर्या, आज जे काय झालं ते शेवटचं. हँडलवरचा एक हात काढत कपाळावरचा घाम पुसत अजय म्हणाला. बघू ना ते यार, आपण आधी पटकन घरी पोचू. बघू बिगू नाही, दलालनं काय वाटेल ते केलं तरी चालेल, पण मी नाही आता आणखी त्याच्या नादी लागणार. अजय दात ओठ खात म्हणाला. खरं तर त्याला तुमच्या दोघांच्या नादी लागणार नाही असं सूर्याला सुनवायचं होतं, पण दलाल इतकाच सूर्याही सणकी असल्यानं तो तसं म्हणाला नाही. त्यावर सूर्यानं फक्त एकदा खवून त्याच्याकडे पाहिलं. ठरवल्याप्रमाणे शनिवारवाड्याला ते वळले आणि पुढे येत लक्ष्मी रस्त्यावर त्यांनी आपल्या सायकली उजवीकडे वळवल्या. त्या तिघांच्याही पाठीवर दप्तरं होती. दलालसोबत दरोडे टाकताना ते सगळे मुद्दाम सायकलच वापरायचे. वेळप्रसंगी सायकलवरून पटकन पळता येतं किंवा सायकल तिथेच सोडली तरी ट्रेस लागणं मुश्किल असतं. हे तिघे सायकलवरून सटकले तेव्हा दलाल काही अंतर त्यांच्यासोबत होता. नंतर कुठलं तरी काम करून येतो असं म्हणत त्यानं सुमडीत कल्टी मारली. त्यामुळेही अजय आणि मंदारच्या तो डोक्यात गेला होता. काही का असेना, त्या कोरेगाव पार्कातल्या बंगल्यातून सही सलामत सुटलो हेच खूप आहे असं अजय मनातल्या मनात म्हणायला आणि लक्ष्मी रस्त्यावर गणपती चौकात त्यांच्यासमोर पोलीस येऊन उभे ठाकायला एकच वेळ आली. सुर्या, सुर्या, पुढे नाकाबंदी केलेली दिसते पोलिसांनी, आता काय करायचं? अजय सायकलला ब्रेक लावत घाबऱ्या आवाजात म्हणाला. त्यांनी बघितलंय आपल्याला, आता काही शानपट्टी केली तर त्यांना डाऊट येईल. गप जात राहू, गप जात राहू. सूर्या म्हणाला खरा, पण पोलिसांना बघून त्याची जाम टरकली. संध्याकाळी साडेसात आठला पोलीस नसलेला सेफ रस्ता म्हणून खरं तर त्यांनी परतीच्या वाटेवर लक्ष्मी रस्त्याची निवड केली होती, पण त्यांचा अंदाज साफ चुकला होता. कॉलेजमधली मुलं म्हणून पोलीस त्यांना
Sample complete. Ready to continue?